Raymond, the complete man. Visit the nearest Raymond shop, Shivaji Road, Parbhani.
किरकोळ वादातून पोलीस कर्मचाऱ्याने तब्बल 8 जणांना भोसकल्याने परभणीत एकच खळबळ उडाली आहे, ज्यात 2 महिलांचा समावेश आहे. 8 जणांपैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. पोलीस कर्मचारी घटनास्थळी दारू पिलेला होता असा आरोपही जखमी झालेल्या नातेवाईकांनी व्यक्त केला आहे.
ते पोलीस ॲडिशनल SPचा बॉडीगार्ड आहे. याच्या आधी पण 2-3 वेळेस धमक्या देऊन गेला, ते मारतो करतो तुम्हाला, तुम्ही कोण आहेत असं माय बहिणीवर शिव्या देते. येता जाता आणि पुन्हा लहान लेकरं खेळत असले आमच्या घरातले, त्यांना कटं मारून जाते, त्यांना मारते, त्या भावाला बोलव रे, त्या बापाला बोलव, मारतो करतो. आणि आज आमच्या घरचे लेडीज घरी कार्यक्रम आहे, घरी काम चालू होतं तर त्याच्यात ते आला, बोलता बोलता तिथंच भावाला म्हणाला काय रे लय माजला का, शिव्या द्यायले पुन्हा, शिव्या द्यायले, ड्रिंक केलेली होती त्यानं, पुन्हा ड्रिंक करून आला. मग आला की बोलायला आला की भाऊ, तर त्या आला की सरळ त्याने चाकू काढला आणि मारायला चालू केलं. 6 जणाला मारलं त्यानं, 6-8 जण, सॉरी 8 जणांना मारलं, त्याच्यात 2 लेडीज आहे.
parbhani शहरातील धनुबाई प्लॉट परिसरात राहणाऱ्या आणि parbhani पोलीस दलातील BDDS या महत्त्वाच्या शाखेत कार्यरत असलेला अंजय्या रासकटला हा त्याच्या घरी जात असताना काही लहान मुलांशी वाद झाला. हा वाद वाढला आणि केवळ तुम्ही माझ्याकडे असे का बघितले असं म्हणून त्याने या सर्वांवर चाकूने वार केले. एकूण 8 जणांना गंभीर दुखापत यामुळे झाली असून यात 2 महिला आणि 6 पुरुषांचा समावेश आहे. यातील 5 जणांवर परभणीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर 3 जणांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान हा पोलीस कर्मचारी यावेळी दारू पिलेला होता आणि नेहमीच स्थानिकांशी वाद घालून तुमची बघून घेतो याबरोबर अनेक धमक्याही स्थानिकांना देत होता. यामुळे या ठिकाणी स्थानिक नागरिकांनी मोठा संतापही व्यक्त करत तात्काळ यावर गुन्हा दाखल करण्याची मागणीही केली आहे.
काय नाही, आम्ही सगळे तिथं उभं टाकलो बोलत. तिथं लहान बाळ खेळत होते. आम्ही थोडंच बाळाला सारखं म्हणाय गाडी आली तर त्याला वाटलं त्यालाच काय म्हणाले काय की, तर त्याला वाटलं त्याला आम्हाला काही म्हणाले काय की शिवाय द्यायला काही. आणि ते परत गाडी वळून पुन्हा आला आणि आला की काय ते गाडीची डिकी खोलायला आणि ते चुरी काढून सगळ्यांना मारतच राहिलं. ते माझ्या नवऱ्याला जास्त लागलं, माझा नवरा सिरियस आहे आता ICU
आमच्या गल्लीमध्ये आता एका पोलीसवाल्याने 7 जणाला चाकूने मारलेले आहे. तरी अजून गुन्हा दाखल पोलीसवाले तो ॲडिशनल SPच्या घरी बॉडीगार्ड असल्यामुळे त्याचा अजून कोणी त्याच्यावर गुन्हा दाखल करून घेतलेला नाही. वरून पोलीसवाले समजा आम्हाला टॉर्चर करत आहेत की गुन्हा दाखल करून घेणार नाहीत, त्यांना का असं काही केलंच नाही. तो दारूच्या नशेमध्ये होता.
त्यांना काय काय केलं आणखी पुढे?
हां.
घरी येऊन मारलं का त्यानं?